नमस्कार. ते पुढे घे.
या इकडे या, या साईडला या.
तुमचं नाव काय म्हणालात?
प्रमोद पाटील, कोनगाव भिवंडी.
याचं नाव काय?
सरदार.
आज पायऱ्याचं नियोजन कसं आहे कोणाबर?
पायऱ्याचं नियोजन झालेलं आहे.
हां.
ते सागर म्हणून आहेत, ते बघतात नियोजन.
हां.
सागर पवार त्याचे गाव.
गट कोणता आहे आज?
गट अजून तेच आहे, म्हणजे दोन ठिकाणी पावती आहे,
हम्म.
सव्वीस आहे आणि बासष्ट आहे.
आजच्या मैदानामध्ये सगळ्यांना अशा भरपूर अपेक्षा असतात की या काय ना काहीतरी व्हावं आज, तर काय वाटतं आज?
पुसेगाव ही बैलगाडी क्षेत्राची पंढरपुरी आहे.
हम्म.
प्रत्येकाला असं वाटतंय का इथे माझा बैल गुलालात राहिला पाहिजे, अशी प्रत्येक बैल मालकाची, गाडा मालकाची इच्छा असते.
हम्म. तुम्ही कुठून आलात?
आम्ही कोनगाव भिवंडी.
याच्या आधी कसं काय केलं, नियोजन कसं होतं आज याच्या आधी?
या याच्या आधी सरदार मुख्यमंत्री केसरी आणि उपमुख्यमंत्री केसरी किताबाचा मानकरी आहे आणि पेडगावला पण दोन नंबरला का दोन नंबर राहिलेला आहे.
हम्म.
असे म्हणजे दोन वेळा हिंद केसरीचा मान मिळवलेला बैल आहे.
हम्म. तुम्ही संध्याकाळी इथे मुक्कामाला आलेला का?
हा रात्री चालू आहे, म्हणजे रात्री कराडला होतो, जिथे हा बैल कराडला होतो त्याच्या गावला, तिथंच मुक्कामाला होतो.
मग ते कारण की भरपूर बैल आलेली इथं. आताचे कॉम्पिटिशन वाढत चाललंय बैलामध्ये पण, त्याबद्दल काय सांगू शकाल?
सध्या यो शेतकऱ्याचा खेळ आहे आणि तरुण वर्गामध्ये या खेळाची खूप मोठी क्रेज आहे आणि तरुण वर्ग या खेळाकडे भरपूर आकर्षित झालेला आहे.
हम्म.
त्याच्यामुळे या खेळाला महाराष्ट्रात नव्हे तर पूर्ण देशभरात मोठा मान आणि सन्मान मिळतोय बैलगाडी क्षेत्राला.
हम्म. तरुण वर्गाला काय सांगाल की आता सगळी तरुण पिढी इकडे वळत चाललेली आहे, लहान मुलं पण आता बैलगाडी क्षेत्रात येत आहेत, त्याबद्दल काय सांगू शकाल? इथे
तरुण वर्ग या क्षेत्रात आली चांगली आणि आनंदाची गोष्ट आहे, पण प्रत्येक तरुणाने पहिले शिक्षणावर लक्ष देऊन आणि शिक्षण आणि धंदापाणी नोकरी करून हा खेळ करावा.
हम्म. हम्म.
हा आपला महाराष्ट्राचा मातीचा खेळ आहे. जसा कुस्ती हा तांबड्या मातीचा खेळ आहे, तसंच बैलगाडी क्षेत्र हा तांबड्या मातीचा खेळ आहे. पण शिक्षण आणि घरचं सर्व बघूनच या क्षेत्राकडे वळलं पाहिजे असं मला वाटतं.
बरं बरं चालेल. तुमच्याबरोबर कोण कोण आलं?
आमच्याकडनं आलेत कोनगाववरनं आम्ही तीस पस्तीस लोक आले आणि <clears throat> चचेगावचे पण लोक आहेत.
हां का? हम्म, हम्म, हम्म. हा कोणत्या खांदी आहे?
हा दोन्ही खांदी कडेने पडतो, आतनं बाहेरनं.
ड्रायव्हर कोण, सुट्टी मेकर कोण आज आजच्या मैदानासाठी?
सुट्टी मेकर स्वतः सागरच असतो, ज्याच्याकडे बैल आहे, सागर पवार चचेगाव, स्वतःच नियोजन करतो आणि सुट्टी मेकर पण स्वतःच आहे.
हां हां. चालेल चालेल.
ओके,
तुम्हाला आजच्या स्पर्धेसाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद.